guillain barre syndrome म्हणजे जीबीएसमुळे महाराष्ट्राची चिंता वाढली आहे, कारण जीबीएसनं राज्यात चौथा बळी घेतलाय. जीबीएसमुळे एकाच दिवसात दोघांचा मृत्यू झालाय. दरम्यान जीबीएस आजारानं थैमान घालायला सुरुवात केल्यानंतर तब्बल तीन आठवड्यानंतर आता कुठे प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. जीबीएसचं मुख्य कारण हे दूषित पाणी असल्याचं आतापर्यंत समोर आलंय. त्यामुळे सावध राहा आणि काळजी घ्या.
जीबीएसचा राज्यात चौथा बळी, महाराष्ट्राचं टेन्शन वाढलं. जीबीएसमुळे एकाच दिवसात दोन मृत्यू. पुण्यामध्ये जीबीएस धुमाकूळ घालतोय. जीबीएसच्या रुग्णांची संख्या एकशे तीसच्या वर गेलेली आहे. यापैकी वीस रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. तर या जीबीएसनं राज्यात चौथा बळी घेतलाय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये जीबीएसचा पहिला रुग्ण दगावलाय. छत्तीस वर्षांचा हा रुग्ण पिंपळे गुरवचा रहिवासी होता. एकवीस जानेवारीला तो पालिकेच्या वाय एम सी रुग्णालयात दाखल झाला होता. उपचारासाठी आला तेव्हापासूनच तो व्हेंटिलेटरवर होता. पुण्यातल्या नांदेड सिटीमध्ये राहणाऱ्या साठ वर्षांच्या रुग्णाचाही जीबीएसमुळे मृत्यू झालाय. त्याआधी पुण्यातून सोलापूरला गावी गेलेल्या एका जीबीएस बाधित तरुणाचा मृत्यू झालाय. तर पुण्यातल्या सिंहगड परिसरात राहणाऱ्या छप्पन वर्षांच्या महिलेचाही जीबीएसनं बळी घेतलाय. पुण्यामध्ये जीबीएस धायरी, नांदेडगाव, किरकटवाडी या भागांमध्ये पसरल्याचं समोर आलंय. या भागातल्या बऱ्याचशा जलवाहिन्या ड्रेनेज लाईनमधून गेल्याची माहिती आहे. यानंतर खडबडून जाग्या झालेल्या प्रशासनानं विहिरी आणि जलवाहिन्यांची पाहणी केली. तसंच दुरुस्तीची कामं हाती घेण्यात आलेली आहेत. खराब पाण्यामुळे हा आजार होत असल्याचं समोर आलंय. ज्या छत्तीस वर्षांच्या तरुणाचा जीबीएसमुळे मृत्यू झाला तो पिंपळे गुरवमध्ये राहत होता. तिथलं पाणी दूषित नसल्याचं समोर आलंय. मात्र तो कॅब चालक असल्यानं कुठलं पाणी पित होता याबद्दल शंका आहे.
ह्या रुग्णांनी कदाचित जे काही खोकला आणि ताप, बाकीचे जे त्याचे लक्षण तो सांगितलं ते मागचे काही दिवसाचे असावेत. सांगताना त्याची हिस्ट्री तो म्हणा काही दिवस झालेत अभिच व्हाय असं असं सांगत होता, परंतु जास्त कारण जेव्हा एक्सरेच्या सगळे रिपोर्ट आपल्या समोर आले, ब्लड इन्व्हेस्टिगेशन आपल्या समोर आले, तेव्हा असं लक्षात आलं की त्याला बायलॅटरल न्यूमोनिया आहे, म्हणजे त्याला फुफ्फुसाचे दोन्ही फुफ्फुसामध्ये त्याला न्यूमोनिया आहे. तर त्याच्यामुळं त्याला आपण दोन्ही पद्धती दोन्ही पद्धतीने ट्रीटमेंट चालू होती. एक जीबी सिंड्रोमची ट्रीटमेंट चालू होती आणि एक बायलॅटरल न्यूमोनियाची पण होती. आपण त्याला प्लाझ्मा फेरेसिस, जीबी सिंड्रोममध्ये दोन ट्रीटमेंट असतात, I V immunoglobulin देणे किंवा प्लाझ्मा फेरेसिस करणे. प्लाझ्मा तर आपण त्याला एक्सपर्टच्या ओपिनियननुसार प्लाझ्मा फेरेसिस आपण त्याला केलं. त्याच्यामधूनही दहा दिवस त्याला आपण एक्सपर्ट लेवलची पूर्ण ट्रीटमेंट दिली होती.
पुण्यामध्ये जीबीएसचा उद्रेक नऊ जानेवारीपासून सुरू झाला. त्यानंतर अखेर तीन आठवड्यांनी राज्याच्या आरोग्य विभागाला जाग आली आहे. आरोग्य विभागानं जीबीएस संदर्भात मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत.
क्षेत्रीय पातळीवर शीघ्र प्रतिसाद पथकाची स्थापना करावी, आजाराचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास करावा, प्रशासनातल्या विविध विभागांशी समन्वय साधून उपाययोजना कराव्यात, नागरिकांपर्यंत योग्य माहिती पोहोचवण्यासाठी जनजागृतीवर भर द्यावा, पुरेशा रुग्णशय्या आणि औषधांची उपलब्धता याची खात्री करावी, उपचारासाठी शासकीय योजनांच्या माध्यमातून मदत करावी अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत.
जी बी एस सिंड्रोम हा यापूर्वीपासून बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे प्रतिकारशक्ती कमी होते अशा सगळ्या पेशंट्सना या आजाराची खूप ठिकाणी लागण होते. या आजाराचा हा आजार संसर्गजन्य नाही. पुणे महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा असेल, योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल आमच्या आरोग्य विभागाच्या टीमने इथे व्हिजिट्स दिलेत, त्यांचे ओपिनियन्स येतील आणि आजसुद्धा आम्ही याच्याबद्दलची योग्य ती अशी एस ओ पी ठरवू. कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजाराचा फैलाव तर होणारच नाही, परंतु दूषित पाण्यामुळे असेल किंवा अन्य कारणाने असेल, जे कुठलं कारण असेल त्या कारणावरती सुद्धा योग्य उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेला आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या यंत्रणेला आपण सूचना देणार आहोत.
जीबीएस हा दूषित पाण्यामुळेच होत असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे पाणी उकळून आणि गाळून प्या, उघड्यावरचं आणि शिळं अन्न खाणं टाळा. अचानकपणे अशक्तपणा, ताप, मळमळ यापैकी कुठलीही लक्षणं जाणवली तर ताबडतोब डॉक्टरांना गाठा. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.